गडहिंग्लज चंदगड मार्ग पुन्हा एकदा बंद. गडहिंग्लज ते चंदगड हा राजमार्ग पुन्हा एकदा तिसरे वेळी आज शुक्रवारी दुपारी बंद झालेला आहे. या मार्गावर हिरण्यकेशी नदीवर भडगाव येथे पुराचे पाणी पुन्हा रस्त्यावर आल्यामुळे हा पूल पुन्हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. त्या मार्गावर या 8-10 दिवसात सातत्याने पाणी आल्यामुळे हा मार्ग बंद झालेला आहे. चंदगड आणि आसपासच्या लोकांना या मार्गावरून कोल्हापूरला जाण्यासाठी तसेच गडहिंग्लजच्या लोकांना सावंतवाडी बेळगावकडे जाण्यासाठी या मार्गाचा उपयोग केला जातो.